सार्थक, मी तुला इथलचे या फळांची नावे सांगते अगोदर, मग
नाही मी नाही मी.
काय?
नाही.
मग मी एकदा सांगते, मग तू मला परत सांग, ठीक आहे?
नाही.
बरं ठीक आहे, मी डायरेक्ट विचारते तुला. सांग, पपई कुठे?
पपई.
म्हणून बोललो होतं मी तुला सांगते म्हणून. हे आहे चिक्कू.
चिकू.
पपई कुठे?
पपई.
हा, ही आहे पपई. सफरचंद कुठे? अरे वा, छान. सफरचंद पण ओळखला सार्थकने. अननस कुठे? छान, गुड बॉय. पेरू कुठे? नाही नाही नाही, पेरू कुठे? तो आहे पेरू. चिक्कू? अरे वा, छान. झाली की सगळे, सगळ्या फळांची नावे सांगितलीस तू. हुशार आहेस तू. Clap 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 clap. Sarthak हुशार आहे ना? आता मी तुला एक कविता बोलून दाखवू?
नाही.
नको? ऐक ना, छान आहे, खूप छान कविता ही. सांगू? नाही, तसं नाही. हाताची घडी, हाताची घडी घाला. नाही ऐकायची तुला कविता? पुस्तकाचे पान फाडून टाकतो बघ. नाश, ऐक तर माझी कविता. अरे खूप छान आहे, आवाज पण खूप छान आहे माझा. ऐक ना. ऐका. नाशिकची द्राक्ष गोडच गोड, नागपूरच्या संत्र्याची छानदार फोड, वसईच्या केळांचा मोठा मान, केळ्यांचं शिकरण लागत छान, पनवेलचे कलिंगड लालच लाल, खाऊन पाहाल तर खुशच व्हाल, अहमदाबादची बोर हिरवीगार, खावीशी वाटतात फार फार, पुरेत गप्पा तुम्ही आता थांबा, फळांचा राजा मी आंबा. कशी वाटली कविता? छान. टाळ्या वाजवा मग. बाय.
बाय.